नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणच्या पावत्या मिळाल्या आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आपले चॅनल सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला महाराष्ट्रामधील वेगवेगळ्या बाजार समितीचे बाजारभाव मिळण्यास मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, आज सात जून दोन हजार चोवीस रोजी महेश खाजगी बाजार महेश कापूस यार्ड, रवळगाव रोड, सेलू या ठिकाणी आजचे कापूस बाजारभाव आलेले आहेत आपल्यापर्यंत. बघा शेतकरी मित्रांनो, सेलू येथे जास्तीत जास्त सुपर क्वालिटी कापूस सात हजार चारशे नव्वद रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे आणि कमीत कमी सात हजार तीनशे रुपये क्विंटल असा दर मिळ मिळालेला आहे. सरासरी सात हजार चारशे वीस रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. आणि रेंटच नऊ क्वालिटी कापूस कमीत कमी दर सहा हजार रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त सात हजार रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, एक महत्त्वाची सूचना, झाडे लावा, झाडे जगवा, पर्यावरणाचे रक्षण करा.